राज महाराज श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की. घोषणा अशी झाली पाहिजे, जर कुठं जर अफजल्या औरंग्या साहित्या उपजत असला तर जागेवर मेला पाहिजे. हा. याच वाक्यानं सांगतो की आम्ही सर्व धर्म समभाव घंटा मानत नाही. धर्मवीर संभाजी महाराज की, भारत माता की, हिंदू धर्म की जय, भवानी जय श्रीराम, पार्वती पते हर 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 हर. चोरून ऐकणारा बी पळून गेला. मी जास्त बोलणार नाही, कारण की आज आपलं मार्गदर्शन भेटतंय एका अशा वाघाचं की कौतुक कधी करायचं म्हणून नाही, पण खरोखर कौतुक करण्यासारखं आहे. ज्यांनी एका रात्रीत सगळं अतिक्रमण हटवलं, असला वाघ इथं आला. आणि माझी सवय आहे, जरी बोलता येत असेल तरी आपल्यापेक्षा ज्यांचं महान कार्य आहे अशा महात्म्याला आपण बोलावं द्यावं. त्यासाठी मी एक 2 मिनिटं तुमचा वेळ घेणार आहे आणि उरलेलं दादा बोलणार आहेत. तर फक्त एकच आता सांगून जातो की अतिक्रमण ही घाण हटलीच पाहिजे. आम्हाला गरज नाही, आम्ही हिंदू आहे. एक लक्षात ठेवा, आपण जात पात पंथ पक्ष विसरून एका ठिकाणी जर आलो तर आम्ही सगळ्यांच्या नरड्यावरती बसू शकतो. हा इतिहास छत्रपती शिवाजी राजांचा आहे. धर्मवीर संभाजीराजांचा इतिहास वेगळाच आहे. औरंग्यानं बळव्यांना हाल हाल करून मारला होता धर्मवीर संभाजीराजाला. तुम्हाला धर्मवीर संभाजीराजा सांगून गेला, ए हिंदू म्हणून जन्माला आलोय, हिंदू म्हणूनच मरणार, रक्ताच्या चिळकांड्या उडल्या तर भगव्याच रंगाच्या निघणार, असा म्हणणारा जगातला पहिला आणि शेवटचा राजा त्याचं नाव संभाजी राजा. आणि त्या संभाजीराजांचं मोठं स्मारक बांधतायत दादा. आणि त्यांचं खरंच आपण नतमस्तक आहे अशा व्यक्तीजवळ की संभाजीराजा ज्यांना कळाला, आजपर्यंत संभाजीराजा कुणालाच कळाले नाही, ना कळणार कधी कुणाला. ज्याला संभाजीराजा कळाला त्यांना हिंदुत्व कळतं, ज्यांना संभाजीराजा कळत नाही ते हिंदुत्व कळत नाहीत, लाचारीचं जीवन जगत बसतात. आणि सांगितलंय 8 वर्ष जगायचं, 80 वर्ष कुत्र्यासारखं जगण्यापेक्षा 8च वर्ष जगायचं, पण वाघासारखा हिंदुत्वाचा आवाज करत जगणं याला म्हणावं ते हिंदुत्व. अरे सामान्य गोष्ट नाही छत्रपती शिवाजी राजा आणि त्या शिवरायांच्या आजोबांचं स्मारक इथं आहे, ते बघायला भेटत नाही आम्हाला. घाण घाण निर्माण झाली, ही घाण साफ झालीच पाहिजे, कारण आम्हाला कुठल्याही गडावरती अतिक्रमण आम्ही खपवून घेणार नाही.
एका बाजूला आदिलशाह, निजामशाह, कुतुबशाह, बरकशाह, डच, फ्रेंच, पोर्तुगीज, इंग्रज, सिद्धी, हबशी या सगळ्या भडव्यांनी अतिक्रमण करून या हिंदवी स्वराज्याच्या चिंधड्या चिंधड्या करायचं असं ठरवलं होतं. परमपवित्र भगवा ध्वज नस्तनाबूत करायचं ठरवलं होतं, पण या सगळ्यांच्या छताडावरती उभा राहून एकमेव ध्वज फडकवला गेला, तो म्हणजे परमपवित्र भगवा ध्वज. आणि तो छत्रपती शिवाजीराजांनी. आणि त्या शिवरायांच्या आजोबांचं स्मारक इथं आहे आणि ते स्मारक आम्हाला आमच्या डोळ्यानं असं बघायचं आहे की या महाराष्ट्रामध्ये असं स्मारक पुन्हा एकदा निर्माण झालं पाहिजे की त्या स्मारकावरती प्रत्येक हिंदूने गेलं पाहिजे. जोपर्यंत आम्ही सगळे संघटित होत नाही तोपर्यंत काहीच होत नाही. तुकोबाराय एका वचनात सांगतात की धर्माचे पालन करणे पाखंड खंडन, हेची आम्हा करणे काम, बीज वाढवावे नाम. मी थोडासा वेगळा महाराज आहे. मी फक्त टाळ वाजवणारा नाही, तर धर्माच्या विरोधात जर एखादा आला तर त्याच टाळानं पुढचं टाळकं फोडणारा महाराज आहे. आपल्याला कारण की आपण अशा तालमीत तयार होतोय की ज्यांचा असणारा सांगली जिल्हा आदरणीय माझे आदरणीय गुरुवर्य भिडे गुरुजी यांच्या असणाऱ्या विचाराने चालणारी आम्ही माणसं. आणि आम्हाला हिंदुत्व पाहिजे. आमची ही गडी आमच्यासाठी, आमच्या हिंदूंसाठी आहे. परक्यांसाठी काय संबंध आहे आमचा? काहीच संबंध नाही कोणाचा आमचा. आमचा फक्त हिंदूंचा संबंध आहे. अरे, आपल्या प्रत्येकाला अभिमान वाटला पाहिजे. अभिमान आहे मला मी हिंदू असल्याचा. याच्या पुढे जाऊन सांगतो, गर्व आहे मला मी हिंदू असल्याचा. आणि याच्याही पुढे जाऊन सांगेल, माज आहे मला मी हिंदू असल्याचा. जास्त काय बोलत नाही, जाऊ द्या, असू द्या. कारण आज जास्त बोलायचं नाही.